आमच्या नात्यातल्या दोन जावांची ही गंमत. भाऊबीजेला या घरून त्या घरी भेटवस्तूंची देवाणघेवाण होते. जावेनं आपल्या मुलीला किती रुपयांचं काय दिलं याचा अंदाज घेऊन तिच्या मुलीला भाऊबीज पाठवली. दर दिवाळीतल्या या चर्चा ऐकून एकीची मुलगी तिला म्हणाली, आई, यापेक्षा काकू आणि तू एकमेकींना नुसते पैशाचे आकडे का कळवत नाही? यावर, काय आगाऊपणे बोलतेस ग, मार खाशील पुन्हा असं काही बोललीस तर. हा दम मुलीला मिळाला आणि आईनं स्वतःला घडवायची संधी घालवली. असे अनेक प्रसंग आपल्या घरात घडत असतात. मुलं नावाचे परीक्षक आपल्या वागण्याचं मूल्यमापन करत असतात. मुलं नावाचे शिक्षक आपल्याला अनेक धडे शिकवू पाहत असतात. मुलं नावाचे पालक कित्येकदा आपल्याला सांभाळतही असतात. आपण या सगळ्यांकडे उघड्या डोळ्यांनी पाहायला हवं.